रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट ठाणे जिल्हा शहर यांच्या माध्यमातून मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिनानिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन अंबिकानगर वागळे इस्टेट ठाणे येथे करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादी गट नानासाहेब इंदिसे, माजी नगरसेवक एकनाथ भोईर, भास्कर वाघमारे (अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ठाणे शहर) तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ठाणेचे पदाधिकारी, महिला आघाडी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन प्रल्हाद मगरे (कार्याध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ठाणे शहर) आणि विमल सातपुते (उपाध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ठाणे शहर महिला आघाडी) यांच्या माध्यमातून करण्यात आले होते.
एक तळ्यावर.